पावसानं 2 दिवस विश्रांती घेतल्यानं कोल्हापूर महापालिकेनं शहरातील स्वच्छता मोहिमेला गती दिली आहे. याच पार्श्वभूमीवर सुतारवाडा टायटन शोरूम परिसरात रात्रीच्या वेळेला लाँग बूमच्या साहाय्यानं स्वच्छतेचं काम करण्यात आलंय. महापालिकेच्या घनकचरा विभागानं ही मोहीम राबवत स्वच्छ आणि आरोग्यदायी कोल्हापूरसाठी प्रयत्न सुरू ठेवलेत. कोल्हापुरात 2 दिवस पावसानं विश्रांती घेतल्यानं महापालिकेच्या स्वच्छता मोहिमेला पुन्हा वेग आलाय. सुतारवाडा टायटन शोरूमजवळ रात्रीच्या सुमारास लाँग बूम मशीनच्या साहाय्यानं संपूर्ण परिसरातील कचरा व माती उचलण्याचं काम करण्यात आलं. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरातील नाल्यांमधील गाळ काढणं, रस्त्यावरील साचलेली घाण साफ करणं आणि नागरिकांना आरोग्यदायी वातावरण मिळवून देणं हा महापालिकेचा उद्देश आहे. महापालिकेच्या घनकचरा विभागानं विशेष मोहीम राबवत रात्रीच्या वेळेस काम केल्यामुळं नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. स्वच्छ कोल्हापूरसाठी अशीच सातत्यपूर्ण मोहीम राबवली जावी अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.